महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेचा वाद अजूनही संपत नाही आहे. आता चंद्रहार पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. डबल महाराष्ट्र केसरी असणारे चंद्रहार पाटील का आक्रमक झालेले आहेत आपण जाणून घेऊया. आता महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा आता रोहित पवार घेत आहेत. आता पुन्हा एकदा तुम्ही आंदोलनाचा हत्यार उपसले, काय तुमची भूमिका आणि काय भावना आहेत?
खरं तर आज देश आपला वन नेशन वन election ह्या दिशेने जात आहे. मग महाराष्ट्रामध्ये जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आहे ती एका वर्षात 4-4 महाराष्ट्र केसरी होत आहेत. आज 2024चा महाराष्ट्र केसरी 25मध्ये पृथ्वीराज मोहोळ झाला. आज मार्चमध्ये जी स्पर्धा आयोजित केल्या तोही 2024चा महाराष्ट्र केसरी 25मध्ये होणार आहे आणि परत 2 25चे महाराष्ट्र केसरी डिसेंबरमध्ये होणारच आहेत. म्हणजे ह्या एका वर्षात 4 महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आणि महाराष्ट्र केसरी 4 होणार. त्याचबरोबर कुमार महाराष्ट्र केसरी, युवा महाराष्ट्र केसरी, ग्रीकोरोमनचा महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरी, म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरीची ह्या महाराष्ट्रामध्ये चेष्टा लावलेली आहे राजकारणामुळं. आणि खरोखर येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्राकडे बघण्याचा युवकांचा दृष्टिकोन जो कुस्ती क्षेत्राकडे येणार आहेत त्यांचा खरोखर येण्याची सुद्धा इच्छा होणार नाही असल्या राजकारणामुळं. म्हणून माझा आज विरोध आहे. 2024चा महाराष्ट्र केसरी हा पृथ्वीराज मोहोळ झालेला आहे हे सर्वांनी मान्य करून 2025च्या डिसेंबर महिन्यात ज्या स्पर्धा होणार आहे 2025चा महाराष्ट्र केसरी, त्यावर चर्चा करून त्या स्पर्धेचं आयोजन केलं पाहिजे असं मला वाटतं आहे.
महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा घेत असताना परिषद असेल किंवा संघ असेल, काही जाचक नियम आणि अटीसुद्धा आहेत की काही सैनिक खेळणारे विद्यार्थी म्हणजे देशाचं सेवा बजावणारे सैनिक जे आहेत त्यांनासुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होत नाही. रेल्वेमध्ये काम करत असणाऱ्या खेळाडूंनासुद्धा या स्पर्धेत सहभागी होत नाही. मग मनमानी कारभार सुरू आहे का या स्पर्धेमध्ये?
खरोखर ह्या अटी आणि नियम टाकताना कुणी ज्यांनी टाकले असेल त्याला लाज वाटली पाहिजे. कारण तो सेनेत जो काम करतोय, आर्मीमध्ये जो काम करणारा पैलवान आहे आपला महाराष्ट्राचा, तो का अतिरेकी आहे का की त्याला तिथं महाराष्ट्र केसरीवर ज्यांनी बंदी घातली? रेल्वेत काम करणारा जो खेळाडू असेल तो शेवटी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर तिथं भरती होऊन स्वतःच्या कुटुंबाचा असेल किंवा स्वतःचा उदरनिर्वाह करतोय, त्याची काही चुकी झाली का? तर आज महाराष्ट्राचा एक खेळाडू पैलवान देशाच्या सीमेवर देशाचे रक्षण करतोय आणि आज तुम्ही त्याच्यावर बंदी घालताय, तो अतिरेकी आहे का काय अशी त्याची भावना तयार होईल. कारण महाराष्ट्रामध्ये आपण कुस्ती क्षेत्रात काम करत असताना महाराष्ट्र केसरीसारख्या स्पर्धेतनं आपल्याला डावललं जातं आहे. खरोखर ही खंत अनेक आर्मीच्या पैलवानांनी बोलून दाखवली आणि खरोखर ही न पटणारी जाचक अशी अट आहे, ती खरोखर इथनं भविष्यात ती अट घातली नाही पाहिजे. आणि त्यासाठी सुद्धा अनेक ज्या 2 महाराष्ट्र केसरीची एक महाराष्ट्र केसरी व्हावी म्हणून मी जे आंदोलन करणार आहे त्यासाठी जेवढे मोठं आंदोलन करता येईल तेवढं मी आंदोलन करणार.
या आंदोलन नेमकं कधी करणार आहात आणि काय आंदोलन असणार आहे? एक दिवशी असणार आहे का कसं असणार आहे आणि त्याच्या पुढची दिशा काय असणार आहे?
येणाऱ्या 4 दिवसामध्ये सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी एक दिवसीय लाक्षणीय उपोषणाला बसणार आहे तिथं. आणि खरोखर माझ्या 3-4 ज्या मागण्या आहेत त्या गांभीर्यानं शासनापुढं मांडणार आहे आणि त्याचं खरोखर विचार गांभीर्यानं शासनानं करून त्याचा विचारच केला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये माझा जो पुढचं पाऊल असेल ते अतिशय आक्रमक व शासनाला जाचक असं माझं आक्रमक पाऊल असेल. कारण कुस्ती क्षेत्रात जर आज खरोखर भलं व्हायचं असेल तर पहिल्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन महाराष्ट्र केसरीच्या ऐवजी एक महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. एक राज्य एक खेळ एक संघटना ही प्रत्येक खेळामध्ये राबवली पाहिजे. जशी कुस्ती क्षेत्राला जी आज कीड लागलेली आहे दोन संघटनेची, तीच कीड संपूर्ण सगळं खेळामध्ये लागलेली आहे. ती खरोखर शासनानं गांभीर्याने विचार करून एक राज्य एक खेळ एक संघटना ही योजना राबवली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक मागण्या आहेत माझ्या कुस्ती क्षेत्रासाठी, त्या मागण्या घेऊन मी आज जिल्हाधिकाऱ्यासमोर कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे येणाऱ्या 4 दिवसामध्ये.
राज्य सरकारला काय अल्टिमेटम देत आहे तुम्ही या लाक्षणिक आंदोलनाच्या माध्यमातून येणाऱ्या 4 दिवसात जे करणार आहे, राज्य सरकारला काय इशारा देत आहे?
राज्य सरकारला आज माझं एवढंच सांगणं आहे आज की दोन महाराष्ट्र केसरीच्या संघटना एकत्र होऊन जर त्यांनी ऐकलं तर ठीक, नाही तर शासनाने ह्यात लक्ष घालून वेगळी कमिटीने स्थापन करून वर्षात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे, ही प्रामुख्यानं पहिली माझी मागणी आहे. एक राज्य एक खेळ एक संघटना ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी, महाराष्ट्र केसरी जसं तीन तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर DYSP म्हणून जे आपण आज भरती होतो आहे, त्याच पद्धतीने एकदा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर PSI, कमीत कमी PSI म्हणून तर तिची तिथं नेमणूक झाली पाहिजे. मग अनेक अशा 2-3 मागण्या आहेत की डोपिंग टेस्ट झाली पाहिजे पैलवानांची, किंवा त्याला ज्या स्पर्धेचा आयोजक आहे, जो स्पर्धा आयोजन करणार आहे येणाऱ्या काळामध्ये, आता डिसेंबरमध्ये जे 25चा महाराष्ट्र केसरी होईल त्या महाराष्ट्र केसरीला 1 कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं पाहिजे, ही शासनाकडे माझी मागणी नाही, त्या आयोजकांनाही केलं पाहिजे. शासनानं कमीत कमी PSI पदावर तर त्याला भरती करून घेतलं पाहिजे. आणि खरोखर आयोजक, जो आयोजक आहे दरवर्षीचा, ज्याची तयारी आहे 1 कोटी रुपये महाराष्ट्र केसरीला देण्याची आहे, त्यानं ते स्पर्धा आयोजन केली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही प्रथा पडली पाहिजे महाराष्ट्र केसरीला 1 कोटी रुपये देण्याची. कारण आयुष्यातली 15-20 वर्ष खर्च करून 50-60 लाख रुपये खर्च करून एक पैलवान तिथं पोचतो, एक नाही तर 100 पैलवान पोचतात वर्षात, आणि त्यातला एक महाराष्ट्र केसरी होतो. म्हणून त्या पैलवानाला 1 कोटी रुपये मिळालेच पाहिजेत बक्षीस म्हणून. कारण आज अनेक पैलवान महाराष्ट्र केसरी असे आहेत की त्यांची उतारवयात खायचीसुद्धा अवस्था वाईट होती.
काय उदाहरणं सांगशील?
उदाहरण आज जर आपण सांगायचं गेलं तर आज महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे पैलवान जे आमचे गुरुवर्य आहेत, आम्ही त्यांच्याकडे बघून त्यांच्या कुस्तींच्या गोष्टी ऐकून आम्ही पैलवान झालो. ते आज एका कंपनीत वॉचमन म्हणून आहेत. मधल्या काळामध्ये इस्माईल शेख पैलवान असतील, राष्ट्रकुल गोल्ड सुवर्णपदक विजेते आणि महाराष्ट्र केसरी पैलवान अप्पालाल शेख असतील. उतार वयात खरोखर त्यांची हालाकीची परिस्थिती होती. आज 4-5 महाराष्ट्र केसरी शेतात काम करतात. म्हणून जो महाराष्ट्र केसरी होईल त्याच्या नावावर जरी 1 कोटी रुपये आपण शासनाने ठेवले तरी महिन्याला 1 लाख ते 1.5 लाख रुपये त्याला मानधन मिळेल, त्याचं व्याज व्याज जे 1 कोटी रुपयाचं व्याज मिळणार आहे आणि त्याच्या पश्चात परत त्याच्या कुटुंबाला ते पैसे मिळणार आहेत. म्हणून हे 1 कोटी रुपयाची माझी मागणी आहे की ज्या वयात त्यांनी खरोखर आपल्या गावाचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव करण्यासाठी जी 15-20 वर्ष खर्च केलेली असेल त्याचं कुठंतरी सार्थक झालं पाहिजे, ह्यासाठी माझं 1 कोटी रुपयाचं मागणं आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, महाराष्ट्र ही कुस्तीची पंढरी आहे आणि या कुस्ती पंढरीमध्ये या कुस्तीच्या संदर्भात जो खेळखंडोबा सुरू आहे हा त्वरित थांबवण्यासाठी आता डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील आक्रमक झालेले आहेत आणि येणाऱ्या 4 दिवसात ते लाक्षणिक उपोषण करणार आहेत आणि त्याच्यानंतर जे पाऊल असणार आहे ते अतिशय आक्रमक असणार आहे. त्या गोष्टीचा राज्य सरकारनं विचार करावा असा गंभीर इशारा चंद्रहार पाटील यांनी दिलेला आहे. कॅमेरामन सुजितसोबत मी शंकर देवकुळे, TV9 Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.